तिकडे भांडत होते एकमेकांशी आणि इथं येऊन एक झाले. पण आपले लोक इथंच भांडतात एकमेकांशी. पण आपल्या लोकातली ही जी दुफळी आहे ती आज ना उद्या कधीतरी मिटेल आणि आपल्याला असं समजून येईल की आपल्यात भेद नाही, जातीचा भेद असला तरी तो आपल्या घरी आहे आणि आपण एक आहोत. ही भावना एकत्र राहणं गरजेचं आहे आणि त्याची आठवण करून देण्यासाठी हा दरवाजा आहे. हा वाघ दरवाजा सॅक्रिफाईस शिकवतो, हा वाघ दरवाजा लढायची प्रेरणा देतो, हा वाघ दरवाजा सांगतो शून्यावर पोचला असाल तरी जिंकू शकता, कितीही हरायला आला असला, कितीही मोठं संकट असलं तरी जिंकू शकता. हे हा दरवाजा सांगतो. कधीही तुमच्या आयुष्यात तुम्हाला गर्व चढला, माज चढला की मला कोण हरवू नाही शकत ना, तर ह्या दरवाजात तुम्ही उभं राहायचंय. तुम्हाला तुमची किंमत कळेल, तिथून तुम्हाला कळेल की इथून मी झिरो होऊ शकतो किंवा मी शंभर होऊ शकतो. आणि हे दरवाजा ते रिअलायझेशन देतो आणि म्हणून तुम्ही हरत नाही. दोन पावलं माघारी येता पण हरत नाही.